हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सो आज आहे माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यासाठी मी रेडी झालेली आहे. माझी साडी कशी दिसत आहे ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. हळदी कुंकू कार्यक्रमाची तयारी मी कशी केलेली आहे चला तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी आपण इथे हॉलमध्ये आलेलो आहे. इकडे मी सोफ्यावरती छान मस्त नवीन कवर टाकलेले आहे, त्यासोबतच नवीन बेडशीटसुद्धा टाकलेली आहे, सोबतच खाली चटईसुद्धा टाकलेली आहे. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाकरता माझी पुतणी हर्षिता ही सुद्धा तयार होत आहे, त्यासोबतच तिची फ्रेंडसुद्धा आलेली आहे, ती सुद्धा तयार होत आहे. सोबतच मी बाहेर छान रांगोळीसुद्धा काढलेली आहे, तेही तुम्हाला दाखवते. चला रांगोळी बघूया. सो ही रांगोळी काढायला मला कमीत कमी एक तास वेळ लागलेला आहे. त्यासोबतच दारामध्ये मी सुंदर असे वेलसुद्धा काढलेले आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि अजूनही आमचा हॅपी इथं मस्त झोपलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त आरामामध्ये तो झोपलेला आहे. आता बाहेरसुद्धा एक छोटीशी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे आणि आता आलेलं आहे मी हॉलमध्ये. सो बायांना यायला अजून वेळ आहे, मी पाचचाच वेळ दिला होता, तरी आमच्याकडील हळदी कुंकवासाठी बाया लवकर येत नाही, त्यामुळे मी सर्व रेडी करून बसलेली आहे. माझी साडी घातलेली आहे ती खूप भारी दिसत आहे.
आजी मी.
सो सर्वात आधी दुर्गाताई आलेल्या आहे हळदी कुंकवाकरता. सर्वात आधी मी त्यांना हळदी कुंकू दिले, त्यानंतर माझ्या सासूबाईसुद्धा त्यांना हळदी कुंकू देत आहे आणि वाणसुद्धा देत आहे. अशा प्रकारे माझ्या हळदी कुंकू कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर रजनी काकू त्यांच्या बहीणसुद्धा हळदी कुंकवासाठी आलेल्या आहे. त्यांनासुद्धा मी आमंत्रण दिलेले होते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाकरिता. त्या दरवर्षी न चुकता माझ्याकडे हळदी कुंकवासाठी येतात आणि मी सुद्धा जाते. आल्यानंतर लगेच मी त्यांना हळदी कुंकू दिले आणि वाणसुद्धा दिले. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी त्यांना हळदी कुंकू आणि वाण दिले. वाणाचं तर निमित्तच असते, पण एकमेकीच्या भेटीगाठी या निमित्ताने होत असतात. असे तर कुणी कुणाच्या घरी जात नाही, पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटला की आवर्जून प्रत्येक बाया एकमेकीच्या घरी जातात, सर्वांच्या भेटीगाठीसुद्धा होतात, त्यामुळे खूप मजा येत असते.
त्यानंतर एरियातील प्रत्येक बाया हळूहळू हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी येऊ लागल्या. इकडे तुम्ही बघू शकता हर्षितासुद्धा खूप छान तयार होऊन बसलेली आहे. इकडे राऊत काकूसुद्धा आलेल्या आहे, त्यांनासुद्धा मी हळदी कुंकू लावून वाण देत आहे. अशा प्रकारे मस्त गप्पा गोष्टी करत करत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या बायांना मी हळदी कुंकू कार्यक्रमासाठी बोलवले होते त्या सर्व एकेकांनी येऊ लागल्या. सर्वांना हळदी कुंकू देणे, त्यासोबतच नाश्त्याची अरेंजमेंटसुद्धा केलेली होती, नाश्ता देणे यामध्ये खूप छान वाटत होतं. उखाण्यामध्ये तर पतीचे नाव घ्यायला वेगळीच मजा येते. सर्वांना मी नाही घेत, मी नाही घेत असे म्हणतात आणि सर्वांना उखाणे येत असते. वर्षातून एकदाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, त्यामुळे या दिवसाची तर मी खूप आतुरतेने वाट पाहत असते. हळदी कुंकवाचा कार्यक्रमाला खूप मजा येते. मस्त तयारी करणे, सजणे, नटणे आणि छान छान उखाणे घेणे हे तर खूप भारी वाटते. एक एक करून सर्व बाया हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी येऊ लागल्या. सर्व व्हिडिओ शूटिंग करणे शक्य नव्हते, पण जवळपास मी प्रत्येक बायांची व्हिडिओ शूटिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती दोन दोन मिनिटाची का असेना. इकडे माझ्या नणदबाईसुद्धा आलेल्या होत्या आणि आज त्या मुंबईला परत जाणार होत्या, त्यामुळे त्यांच्यासोबतसुद्धा सर्वांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. त्यानंतर सर्वात लास्ट माझी मैत्रीण आली, निशा. ही माझी क्लासमेट आहे आणि आम्ही जवळ जवळजवळच राहत असतो. तिचे आणि माझे घर जास्त लांब नाही, हार्डली दहा ते बारा घराच्या अंतरावरच तिचे आणि माझे घर आहे. तिला आज खूप आमंत्रण होते, जवळपास दहा ते पंधरा घरी ती गेलेली होती, त्यामुळे तिला वेळ होणार होता. ते तिने मला आधीच सांगितलेले होते. अशा प्रकारे छान गप्पा गोष्टी करत आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम माझ्याकडे संपन्न झाला. माझे फॅमिली व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आम्ही जवळ जरी राहत असलो तरी पण आम्हाला नेहमी नेहमी भेटणे शक्य होत नाही, त्यामुळे आज ती निवांत बसली होती आणि खूप साऱ्या आम्ही गप्पासुद्धा केल्या.
कॅमेरा सुरूच आहे असे माझ्या पुतणीला कळले आणि त्यांना माहीतसुद्धा झाले की आता सर्व येऊन गेलेल्या आहे बाया. त्यामुळे ती मस्त मोबाईलसमोर फुल एन्जॉय करत होती, मुलेसुद्धा एन्जॉय करीत होते. अशा प्रकारे आज माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि आणि आमची तयारी कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. सो पुन्हा भेटूया. बाय.